नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे बावीस नोव्हेंबर. आज आपण बावीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेलं तर इकडे बंगालच्या उपसागरात चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे. आता याचं परवा चोवीस नोव्हेंबरच्या आसपास कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल, त्यानंतर डिप्रेशन आणि त्यानंतर चक्रीवादळ बनत याची जी दिशा आहे, बरेचसे मॉड्यूल दहापैकी जवळजवळ सात आठ मॉड्यूल असे दाखवत आहेत. या भागात जर कमी दाबाचं क्षेत्र बनलं तर याची दिशा किंवा वादळ बनेल त्याची दिशा या असेच इकडे उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल आणि किनारपट्टी करत असंच बांगलादेश किंवा पश्चिम बंगालच्या आसपास जाण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे हे जर असं गेलं तर आपल्या राज्यात किंवा राहिलेल्या भारतात, मध्य भारतात, उत्तर भारतात पावसाची शक्यता किंवा या वादळाचा इफेक्ट होणार नाही, फक्त दक्षिण भारतातच याचा इफेक्ट जाणवेल. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली, जवळजवळ सोलापूर, सातारचे काही भाग असतील, अंशतः ढगाळलेलं हवामान, हलके मध्यम ढग आकाशात सक्रिय झालेले आहेत, मात्र पावसाचे ढग हे नाहीये. दुपारनंतर इकडे कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगलीच्या मध मध्य भागात आणि दक्षिण भागात ढगाळलेलं हवामान सक्रिय होईल. उर्वरित राज्य राज्यातील राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सूर्यप्रकाशित वातावरण राहण्याचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर पावसाबाबत जर पाहायचं गेलं तर आज बावीस नोव्हेंबरला सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान होणार आहे. असं काय नाही की जास्त प्रमाणात ढग निर्माण होतील, हलके मध्यम ढग तुम्हाला आकाशात दिसतील, पावसाची शक्यता नाहीये. जर स्थानिक ढग निर्मिती जास्त प्रमाणात झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब होऊ शकतात, बाकी पावसाची शक्यता नाहीच्या बरोबरच आहे. उर्वरित सातारा भा सातारा असेल, रत्नागिरी, सोलापूर, पुण्याचे काही भाग असतील, अंशतः ढगाळलेलं हवामान या भागातून आजसाठी सक्रिय राहील. त्यानंतर उद्या कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव हा जो पट्टा आहे या भागातून ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता जवळजवळ सत्तर टक्के नाहीच्या बरोबर आहे, पण स्थानिक ढगनिर्मिती झाली एकाच दुसऱ्या ठिकाणी तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलके मध्यम थेंब पडू शकतात, बाकी पावसाची शक्यता विशेष नाहीये उद्यासाठी तेवीस नोव्हेंबरसाठी. त्यानंतर चोवीस नोव्हेंबरला ढगांची निर्मिती अजून वाढेल. इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा हा जो पट्टा आहे या भागात स्थानिक ढगनिर्मिती जास्त प्रमाणात निर्माण झाली तर हलका मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी एका दुसऱ्या ठिकाणी राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल, ढगाळलेलं हवामान हे होणार आहे शंभर टक्के. उर्वरित सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, पालघर, ठाणे, मुंबई, पुणे, रायगड हा जो पट्टा आहे ढगाळलेलं हवामान राहील. चोवीस नोव्हेंबरला पावसाची शक्यता नाहीच्या बरोबरच आहे.
तसेच पंचवीस नोव्हेंबरला फक्त इकडे सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा हे जे भाग आहेत या भागातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. ढगाळलेलं हवामान होऊन दुपारनंतर हा पाऊस सक्रिय होऊ शकतो. पण असं काही नाही की सर्वच ठिकाणी हा पाऊस होईल. कुठेतरी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी पाऊस होऊ शकतो. बाकी बाकीचे राहिलेले जे जिल जिल्हे आहेत किंवा भाग आहेत या भागातून ढगाळलेलं हवामानच राहील. त्यानंतर थंडीबाबत जर पाहायचं गेलं तर इकडे सोलापूर, धाराशिव, त्यानंतर सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, पुणे, रायगड हा जो पट्टा आहे या भागातून आजपासून थंडी बऱ्याच बऱ्यापैकी कमी होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर उद्या इकडे हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, रायगड, पुणे जी थंडी पडत होती मागील काही दिवसात छत्रपती संभाजीनगर, नाशिक या भागात उद्यापासून थोडीफार थंडीचं प्रमाण अजून कमी होईल. आता ही जी थंडी कमी झालेली आहे हे आता अठ्ठावीस सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत कमीच राहील. तिथून पुढे परत एकदा थंडीची लाट किंवा थंडीचं प्रमाण हे वाढणार आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.